भारतवर्षाचं शिवजन्मापूर्वीचं हे चित्र आणि शिवजन्मानंतरचं हे चित्र यामध्ये जमीन आसमानची तफावत आहे. उझबेकिस्तानातून आलेल्या बाबरानं दिल्लीमध्ये मुघल सल्तनतीची सुरुवात केली आणि दख्खनमध्ये बहमनी साम्राज्याचे पाच तुकडे होऊन त्याच्यापासून आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही आणि इमादशाही अशा पाच शाह्या निर्माण झाल्या आणि त्याच्यानंतर हिंदुस्थानचं हे असं चित्र बदललं गेलं. परंतु हे चित्र पुन्हा असं बदलायला वेळ लागला नाही आणि पुन्हा संपूर्ण हिंदुस्थान असा भगवा व्हायला सुद्धा वेळ लागला नाही. परंतु हे चित्र बदलवण्यामागे कुणाची प्रेरणा होती हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेऊ. सिंदखेड राजाचे सरदार लखोजीराजे जाधव हे यादवांचे थेट वंशज होते आणि त्यांच्याच कन्या जिजाबाई शहाजीराजे भोसले याच मराठ्यांसाठी खऱ्याखुऱ्या प्रेरणास्थान ठरल्या. कारण त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवजन्मापूर्वीपासूनच या मुस्लिम आक्रमकांनी इथल्या सर्वसामान्य जनतेला छळण्याचा खेळ मांडला होता आणि हीच गोष्ट जिजाऊ मासाहेबांच्या डोळ्यामध्ये खुपत होती. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये राहून राहून असं वाटत होतं की हिंदूंचं एक स्वतंत्र राज्य असायलाच हवं आणि त्या प्रेरणेतूनच त्यांनी पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना तयार करायला सुरुवात केली. लहानपणापासूनच जिजाऊ महासाहेबांनी शिवछत्रपतींकडून रामायण आणि महाभारताची पारायणे करून घेतली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांवरती रामनीती आणि कृष्णनीतीचे संस्कार झाले आणि पुढे जाऊन आपल्याला ते स्पष्टपणे दिसतात, कारण शिवछत्रपती रामनीती आणि कृष्णनीतीनेच पुढे वागत राहिले. शहाजीराजांनी शिकवलेल्या गनिमी काव्याच्या पद्धतीचा वापर करून आणि जिजाऊ मासाहेबांच्या सल्लामसलतीने पुण्यातील बारा मावळातील सगळ्या लोकांना एकत्र करून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि भविष्यात याच स्वराज्याचं साम्राज्य झालं. सईबाईंच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचं संगोपनही जिजाऊ महासाहेबांनीच केलं. त्यांना धर्मनीती आणि राजनीतीसारख्या विषयात त्यांनीच निपुण केलं. वेळ प्रसंगी हातामध्ये शस्त्र धारण करून तर कधी डोळ्यामध्ये आसवं आणून सर्वसामान्यांच्या दुःख आणि वेदना समजून छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी रक्तगटाची एक नवीन पिढी निर्माण करण्याचं कामसुद्धा जिजाऊ महासाहेबांनीच केलं.
अशा या स्वराज्यासाठी स्वतःचा पुत्र अर्पण करणाऱ्या माऊलीस त्रिवार मानाचा मुजरा. आज जिजाऊ महासाहेबांचे जयंतीनिमित्त आम्ही त्यांना सादर प्रणाम करत आहोत. आशा करतो आम्ही बनवलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. जय हिंद, जय भारत.